अमोल कोल्हेंना पक्षात घेतलं, त्यांना उमेदवारी ही माझ्यामुळे मिळाली, ते निवडून यावेत म्हणून दिलीपराव आणि मी जीवाचं रान केलं आणि त्यांना निवडून आणलं. पण यंदा कोल्हेंना खासदारकीला पाडणार म्हणजे पाडणारच असं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे दोन शकले करण्याची हिंमत दाखवणाऱ्या अजितदादांनी खासदार Amol Kolhe यांना दिलेलं हे खुलं चॅलेंज. त्यामुळे लोकसभेसाठी ज्या काही गरमागरमीच्या जागा होत्या त्यात Shirur ची आणखी एक जागा ऍड झाली आहे. अजितदादांनी पक्षांतर्गत केलेल्या संघर्षात शरद पवारांचे कट्टर समजल्या जाणाऱ्या दिग्गजांनाही अजितदादांनी साथ दिली. मात्र राष्ट्रवादीची धडाडती तोफ म्हणून ज्यांची ओळख केली जाते आणि स्वतः अजितदादांनी ज्यांना हेरून राष्ट्रवादीतून खासदार केलं त्या अमोल कोल्हेंनी मात्र साहेबांसोबतची साथ कायम ठेवली. एवढंच नाही तर यानंतर कोल्हे विरुद्ध अजितदादा हा संघर्ष उभ्या महाराष्ट्राला पाहायला मिळतोय. कोल्हे आपली प्रभावी वक्तृत्व शैली दाखवत अजितदादा आणि त्यांच्या गटातील नेत्यांवर तिखट ओरखडे मारतायत आणि म्हणूनच आता इरीला पेटलेल्या अजितदादांनी कोल्हेंचा कणका पाडायचाच हे जणू डोक्यात ठेवलंय आणि त्यासाठी त्यांना फ्रंटला आणलंय. Shirur चे शिवसेनेचे सलग 2 टर्मचे खासदार राहिलेल्या आढळराव पाटील यांना कोल्हेंचं राजकारण संपवण्यासाठी अजितदादांनी कशी फिल्डिंग लावलीय, आढळरावांच्या हातून धनुष्यबाण काढून लोकसभेआधी त्यांच्या हातात घड्याळ बांधायचा कार्यक्रम कसा सुरू आहे, अजितदादांना टार्गेट करून कोल्हेंनी त्यांच्या पॉलिटिकल करिअरमधील सर्वात मोठी चूक केली आहे का, तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. 2019च्या निवडणुकीत सलग 2 टर्म शिवसेनेच्या तिकिटावर खासदार राहिलेल्या आढळरावांना पाडणारच असं अजितदादांनी जाहीर केलं होतं. मात्र Shirur मधून राष्ट्रवादीकडे निवडून येईल असा खमका उमेदवार नव्हता. दुसरीकडे शिवसेनेतून या जागेवर Amol Kolhe निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र स्टँडिंग खासदार आणि तगडा जनसंपर्क असलेल्या आढळराव पाटलांवरच शिवसेनेने विश्वास टाकला आणि त्यांना तिकीट देऊ केलं. त्यामुळे कोल्हे नाराज होते. हीच नाराजी हेरून अजितदादांनी फासे टाकले आणि कोल्हेंना राष्ट्रवादीत घेत Shirur मधून आढळराव यांच्या विरोधात उभं केलं. छत्रपती संभाजी मालिकेतून घराघरात पोहोचलेल्या कोल्हेंना निवडून आणण्यासाठी अजितदादा आणि मतदारसंघातील आमदार Dilip walse Patil यांनी मोठी फिल्डिंग लावली. Shirur चा मतदारसंघ पिंजून काढला. त्याचं फळ म्हणून अमोल कोल्हेंनी पहिल्याच निवडणुकीत बाहुबली खासदार आढळराव पाटलांचा दणदणीत पराभव केला. यानंतर कोल्हेंनी राजकारणात जम बसवत बैलगाड्या शर्यतीसारख्या शौकीनांपासून ते संसदेत आपल्या कामाची छाप पाडली. मात्र अजितदादांनी राष्ट्रवादीत भाकरी फिरवली तेव्हा भूतकाळात कोल्हेंसाठी दिलेल्या मदतीची आठवण म्हणून ते आपल्या सोबतच येतील असं बोललं गेलं. मात्र शेवटच्या काही दिवसात कोल्हे अजितदादांपेक्षा Jayanta Patil, सुप्रिया सुळे यांच्या गटात वावरताना दिसले आणि ते साहेबांच्या सोबतच राहिले. कोल्हेंना फोडण्यासाठी आणि आपल्या गोटात घेण्यासाठी अजितदादांनी अनेक प्रयत्न केले, प्रेशरही टाकल्याचं बोललं गेलं, पण कोल्हे काही जुमानले नाहीत. उलट शेतकरी आक्रोश मोर्चा काढून त्यांनी सरकारला आणि पर्यायानं अजितदादांना शिंगावर घेतलं. राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या अनेक जाहीर सभांमधून त्यांनी अजितदादांना बळ दिलेल्या नेत्यांची कान उघडणी देखील केली. कोल्हेंची ही आपल्याला आडवीत चालणारी कोल्हेकोई बघूनच अजितदादा कोल्हेंवर जरा जास्तच कावलेत. म्हणूनच जाहीर सभेत कोल्हेंना यंदाच्या निवडणुकीत पाडणार म्हणजे पाडणारच असं चॅलेंज द्यायलाही अजितदादांनी मागे पुढे पाहिलं नाही. जयंत पाटलांनी याआधी स्टँडिंग खासदार Amol Kolhe यांना Shirur ची उमेदवारी दिल्याचं सांगून टाकलंय. फक्त याची औपचारिक घोषणा होणंच बाकी आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून कोल्हे वर्सेस महायुतीकडून नक्की कोण असा मोठा प्रश्न दादांना पडलाय. कारण कोल्हे Sharad Pawar गटात असल्याने त्यांच्या विरोधात लोकसभेला टक्कर देईल असा तगडा उमेदवार अजितदादांकडे सध्या नाहीये. त्यात Shirur मधून लोकसभेचा अनुभव असणारे आणि मतदारसंघावर चांगला होल्ड असणारे आढळरावच सध्या महायुतीसाठी आशेचा किरण आहेत. मात्र अजितदादा काही केल्या या जागेवरून निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. म्हणूनच एकेकाळी एकमेकांविषयी पक्क वैर असल्यासारखं राजकारण करणाऱ्या अजितदादांची आता आढळरावांना साथ हवी आहे. शिंदे गटाकडून आढळराव यांची उमेदवारी घेऊन त्यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यासाठी मैदानात उतरवण्याचं जवळपास फिक्स झालंय. अजितदादांनी आढळरावांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. एवढंच नाही तर मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या आमदारांच्या गाठी घेऊन आढळरावांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी मोर्चे बांधणी करायलाही सुरुवात केली आहे. त्यामुळे कोल्हेंसाठी अगदी साधी सोपी समजली जाणारी निवडणूक अजितदादांच्या राजकारणामुळे आता भलतीच तगडी झाली आहे. कोल्हेंच्या खासदारकीवर आभाळ येईल इतका तगडा जनसंपर्क आढळरावांचा आहेच. त्यात मतदारसंघात असणारे सर्वाधिक आमदार हे Ajit Pawar गटाकडे आहेत. त्यामुळे धनुष्यबाणापेक्षा घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणं हा आढळरावांसाठी सेफ गेम ठरू शकतो. त्यामुळे Shirur च्या राजकारणात चाललेला हा शह काटशहचा प्रकार पाहून अजितदादा कोल्हेंचा सांगून कार्यक्रम करू पाहतायत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. भूतकाळ पाहायचा झाला तर आढळराव हे नेहमीच आपल्याला अजितदादांवर दात ओठ खाताना दिसलेत. अनेकदा त्यांच्या भूमिकांवर राजकीय आगपाखड केली. कदाचित दादांनी जोर लावल्यामुळेच 2019ला आपल्याला खासदारकी मिळाली नाही याची जाण त्यांना होतीच. म्हणूनच आपला राग ते हर एक प्रकारे व्यक्त करताना दिसले. मात्र सत्तेची समीकरणं बदलून अजितदादांनीही महायुतीला साथ दिल्याने आता युती धर्म पाळावा लागणार होता. त्यात अजितदादांचा राजकीय क्षेत्रात असणारा दबदबा पाहता उमेदवारी कोणाला द्यायची यावरही त्यांचा वर चष्मा राहणार होता. हीच गोष्ट आढळराव पक्के जाणून होते. म्हणूनच अजितदादांनी गट बदलल्यानंतर आढळरावांच्या तोंडची भाषा देखील बदलली. अनेकदा तर त्यांनी अजितदादांचे जाहीर कौतुकही केले. हा सगळा प्रकार उमेदवारीसाठी होता याची कुजबूज लागली होती आणि अखेर सध्या तसंच काहीसं पाहायला मिळतंय. खरं तर आढळरावांच्या उमेदवारीला मतदारसंघातील राष्ट्रवादीचे आमदार Dilip walse Patil, Dilip Mohite Patil, अतुल बेनके यांसारख्या मातब्बर आमदारांचा विरोध होता. स्थानिक निवडणुकांमध्ये आणि आमदारकीला आढळरावांच्या हस्तक्षेपामुळे राष्ट्रवादीचे आमदार त्यांच्यावर नाराज होते. त्यामुळे काही केलं तरी आढळरावांचा प्रचार करणार नाही असा पवित्रा राष्ट्रवादीचे आमदार आणि कार्यकर्ते घेण्याची चिन्ह होती. मात्र अजितदादा सध्या तरी सर्वांची मनधरणी करण्यात यशस्वी ठरले आहेत. त्यामुळे आता आढळरावांच्या पाठीशी त्यांचा पारंपरिक मतदार वर्ग, भाजपचा बॅक सपोर्ट आणि राष्ट्रवादीची तगडी वोट बँक आणि जनसंपर्क मिळत असल्याने आढळराव Shirur च्या घोड्यावरील घोडेस्वाराला पलटी करणार अशी चिन्ह सध्या तरी दिसत आहेत. दुसरीकडे Amol Kolhe लोकसभेसाठी कॉन्फिडन्स दिसत असले तरी मतदारसंघावरचा त्यांचा निसटता कंट्रोल, मागील काही महिन्यांपासून त्यांची राजकारणातील धरसोडची प्रवृत्ती, भाजपमध्ये जाणार असल्याच्या सर्वत्र रंगलेल्या चर्चा, या सगळ्यांचा फटका त्यांना निश्चितच निवडणुकीमध्ये बसू शकतो. 2019 मध्ये अगदीच नवखा आणि छत्रपती संभाजी मालिकेमुळे फेस व्हॅल्यू असणाऱ्या अमोल कोल्हेंना निवडणूक फारशी जड गेली नाही. त्यात राष्ट्रवादीचे मातब्बर नेते त्यांच्या सोबतच होते. असं असलं तरी 50-60 हजारांच्या लीडने ते जिंकून आले. त्यामुळे आढळरावांचा मतदारसंघात असणारा जनसंपर्क नाकारून आपल्याला चालणार नाही आणि त्यात आता अजितदादा सोबत असल्याने कोल्हेंसाठी सध्या तरी घोडे मैदान लांब दिसतंय. राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानंतर Sharad Pawar गटाच्या पहिल्या फळीतील नेत्यांमध्ये सध्या Amol Kolhe दिसतायत. Ajit Pawar गटातील नेत्यांवर खमक्या शब्दात भूमिकाही व्यक्त करतात. त्यामुळे Amol Kolhe अजितदादांच्या रडारवर आहेत. म्हणूनच Shirur ची लोकसभा फक्त लोकप्रतिनिधीसाठी होणार नसून राष्ट्रवादीच्या प्रतिष्ठेसाठी होणार आहे. त्यात कोल्हे पहिल्या फळीतील असल्याने त्यांना काही केल्या निवडून आणण्यासाठी Jayanta Patil आणि त्यांच्या टीमला प्रयत्न करावे लागणार आहेत. तर दुसरीकडे आपण भर सभेत दिलेला शब्द म्हणून काही केल्या आढळरावच सरशी ठरतील याकडे अजितदादा बारीक लक्ष ठेवून असतील. त्यामुळे महाराष्ट्रातील काही मोजक्या प्रतिष्ठेच्या बनलेल्या मतदारसंघांपैकी Shirur ची जागा आता त्यात ऍड झालीय. Amol Kolhe विरुद्ध आढळराव अशा होणाऱ्या या हाय व्होल्टेज निवडणुकीत जिंकणार कोण? तुमचं पर्सनल ओपिनियन काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.